आमच्या लेटर पॅडवर जिल्ह्याचे अध्यक्ष आणि राज्याचे अध्यक्ष यांच्याकडे पक्षातून हकलपट्टी यांची करावी अशा या पद्धतीची मागणी आम्ही या ठिकाणी आपल्या समाज सर्वांसमोर करत आहोत.
सेटलमेंट आहे जगतापांची आणि काँग्रेसची असे काय सेटलमेंट आहे आणि त्यातनं
कालच्या त्यांच्या वक्तव्यानंतर आम्हाला तसं वाटतंय, कारण ते भारतीय जनता पार्टीच्या विषयी बोलत असतात. योग्य वेळी आम्ही तुम्हाला तो बोलवतो त्यांनी तुमच्या समोर आणू.
तुम्ही शोधा.
आरोप करणं वेगळं, त्यानंतर ते म्हणतायत काँग्रेसनं विचारपूर्वक उमेदवार द्यावा, याचा अर्थ काय समजायचा? एका बाजूला संजय, एका बाजूला मोदींचं कौतुक करायचं आणि इथं खासदार संजय काकांच्यावर टीका करायची, दुसरीकडे विश्वजित कदमांच्यावर टीका करायची आणि दादा म्हणजे विशाल दादांना उमेदवारी द्या म्हणायचं, ही दुटप्पी भूमिका आहे. एका बाजूला जिल्ह्यात न झालेल्या कामांचा पाढा वाचायचा, 2-3 काम आहेत हाताच्या बोटावर मोजण्यावर, ड्रायपोर्ट असेल, विमानतळ असेल, तुमचं माझ्या माहितीवर विमानतळ आणि ड्रायपोर्ट हे दोनच काम आहे. हे न झालेत म्हणून संजय काकांच्यावर खप्पर फोडायचं. झालेले हायवे, म्हैसाळची कामं, आरफळची कामं, टेंभूची कामं हे म्हणलं की शासनाने केलंय म्हणायचं, ही कसली भूमिका आहे? हे मला वाटतंय
बिळूरला हत्तीवर सोबत बसून मिरवणुकीला सामील व्हायचं, तिकडे कौतुक करायचं,
ही कसली भूमिका आहे? नाचताय नाही येणार की अंगण वाकडं म्हणायचं, हा प्रकार जगताप साहेबांचा झाला.
जी काही वस्तुस्थिती आहे ती त्यांनी मांडली आणि त्या ह्याच्यातनं संजय काकांचं जर नाव गेलं असेल आणि भारतीय जनता पार्टीने जर वाटत असेल की हे उमेदवार सांगलीमधनं निवडून येऊ शकतात, त्यांना विनिंग कॅन्डिडेट म्हणून ते यांच्याकडे बघतायत. आता ते जर यांना भूमिका पटत नसेल आणि मला वाटतंय तसंच सगळ्यांनी बोलावं असं जर वाटत असेल तर त्याला काय कोण करू शकत नाही.
आणि तो त्यांचा
आणि याच त्यांच्या गुणामुळं जतमध्ये ते स्वतः तिथले स्थानिक नेते असताना संजय काकांना जवळजवळ 46,103 लीड मिळाला आणि 6 महिन्यात ह्यांना जर 35,000 पडावं लागत असेल तर ह्यांचा स्वभाव कारणीभूत आहे उद्धवदादा.
त्यांचं कर्तृत्वच कारणीभूत,
तोच एकेकपणा अजून 5 वर्ष
नाही.
आणि मला वाटतंय की त्यांनी त्यांच्या
काही नाही. आता उमेदवारी मागणं, उमेदवारीसाठी प्रयत्न करणं चुकीचं नाही, त्याची त्याची लोकशाही आहे ही. पण त्यानंतर उमेदवारी मिळाल्यानंतर त्यांची कुठलीही भूमिका आतापर्यंत प्रसारमाध्यमांच्या समोर आलेली नाही, त्यामुळे ते भाजप बरोबर आहे.
भाजपची जी गोपनीय बैठक झाली जिथं पदाधिकाऱ्यांची मतं आजमावून घेतली, त्यात त्यांची काय भूमिका होती जगतापांची?
कुणालाच माहित नाही,
त्यामध्ये वैयक्तिक भूमिका 1 to 1 मांडायची होती निरीक्षकांच्या समोर एका बंद खोलीमध्ये. त्यामुळे जगताप साहेबांनी काय भूमिका मांडली हे मला माहित नाही, मी काय मांडली ते त्यांना माहित नाही. निरीक्षकांनी आम्ही बोललेलं नोट करून घेतलं आणि तो सर्वांचा अहवाल त्यांनी वरिष्ठांना दिला.
आणि हे कशावरून सांगतात की अहवाल गुपित असताना त्यांच्या सांगण्याला आधार काय, की इथं सगळ्यांच्या विरोध असताना उमेदवारी लादली म्हणून याचा आधार काय?
भारतीय जनता पार्टीचे सांगलीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या बाबतीमध्ये विलासराव जगताप यांनी प्रेस घेतली होती. त्यामध्ये त्यांनी काही मुद्द्यांना स्पर्श केला होता. त्या मुद्द्यांचं विश्लेषण आम्ही मगाशी केलं की त्यामध्ये केलेल्या कामांचा ओघ असेल, न झालेल्या कामांच्या बद्दल ते काकांना जाब विचारतात, पण केलेल्या कामांचं श्रेय ते द्यायला तयार होत नाहीत. त्यांना आम्ही आज या प्रेसच्या निमित्तानं सांगू इच्छितो की त्यांनी हे अशा पद्धतीचे बेताल आणि बेछूट वक्तव्य बंद करावे. आम्ही त्यांच्या भारतीय जनता पार्टीमधून त्यांच्या हकालपट्टीची मागणी भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष निशिकांत दादा व महाराष्ट्राच्या अध्यक्षांच्याकडे करतोय आणि त्यांची हकालपट्टी पक्षानं करावी अशी त्यांना आम्ही विनंती करतो.